बातमी आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या मस्साजोग गावामध्ये आज महत्त्वाची बैठक होतीये. या बैठकीमध्ये आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येणार असून फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करून तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात येणार आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी घेतलेली धनंजय मुंडेंची भेट या पार्श्वभूमीवर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आणि म्हणूनच ही बैठकही महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आता ग्रामस्थ नक्की काय निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर बैठकीमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चेची शक्यता आहे? आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करून फाशी द्यावी, आरोपींना सहकार्य करणाऱ्या बी टीमवर कारवाई करावी, उज्ज्वल निकम यांच्यासारख्या वकिलाची नेमणूक या केससाठी करावी, आरोपींना मदत करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करावी, आंदोलनाची पुढील दिशा ठरणार.